हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि आत्ता ब्लॉगला सुरुवात केली. सकाळपासून खूप होतं थोडं काम वगैरे होतं, त्याच्यानंतर मग म्हटलं की आता नको, संध्याकाळीच ब्लॉग बनवूया डायरेक्ट. आमच्या वहिनी इकडे तर काम किचनवरचं वगैरे सगळं झालेलं आहे आणि वहिनीनं अजून काय आवरलेलं नाही, बसल्यात वहिनी. आणि आज माझा भाऊ पण आला आहे, तर कालच आला आहे, पण मी आज ब्लॉग बनवायला घेतला आहे. आणि हे इकडे बसलेले तयार होण्याना बाहेर जायचं, त्याच्यामुळे तर काम वगैरे सगळं झालं आहे आणि आम्ही चाललो आता बाहेर सध्या. तर मी चालली आहे गावी आता, कारण त्याच्यामुळे हे बघा बॅग वगैरे भरली आहे, बॅग वगैरे सगळे भरून ठेवले आणि मी चालले गावी. वहिनी इथेच आहेत, 2 दिवसासाठी चालले मी. मी का चालले कारण दिराचा आहे ना माझ्या साखरपुडा आहे दिराचा, त्याच्यामुळे मग मी गावी चालले नांदूरला सासरवाडीला. मग साखरपुडा आहे आणि यांना पण जायचं होतं, म्हणजे सगळेच आम्ही जाणार होतात, मुलं वगैरे इथून डायरेक्ट जिथं साखरपुडा तिथेच जाणार होतात. पण झालं असं की इलेक्शनचा टाईम आलेला आहे आणि यांना इलेक्शनमुळे अजिबात टाईम नाही कुठे यायला जायला. त्याच्यामुळे मग झालं असं की वहिनी आहे तिथं, म्हणून म्हटलं की मी एकटीच जाऊन येईल पटकन, त्याच्यामुळे मी एकटीच चालले आता सध्या तरी. आणि तनिष्का, आरोही, तन्मय वहिनीजवळ आहेत घरी, भाऊ पण आलाय काल. मग वहिनीला पण म्हटलं तुम्हाला करमलं तर चांगलं, भाऊ आलाय त्याच्यामुळे. आरोही पण इथेच आहे.
नंतर आम्ही जाणार.
हां, आणि मी आली की मग वहिनी जाणार आहेत गावी. वहिनी, विशाल, म्हणजे वहिनी, भाऊ आणि तनिष्का पण जाणार आहे त्यांच्यासोबत गावी, कारण तिला आता सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे तिची खूपच जास्त चालू आहे की मम्मी मला गावाला जायचं आहे, मम्मी मला गावाला जायचं आहे, गावाला जायचं आहे. आल्यावरती नंतर गावी जायला कपडे आमच्याकडे एवढे पडायलेत ना, ते हे कपडे एवढे इकडे धुवायचे कपडे आहेत, इकडे मशीनमध्ये अजून टाकलेले नाही आहेत. तर आता सगळी माझी तयारी झाली आहे जायची आणि गाडी असते 6 वाजता, तर 6 वाजता गाडी असते तर कळंबवाडीनेच चालले, कारण आणि रिझर्वेशन भेटलेलं नाही, तर एक टेन्शन अजून आहे डोक्यावरती की जागा भेटेल का नाही म्हणून. तर आता गाडीत बसल्यावर बघूया जागा भेटते की नाही, तुम्हाला तर कळेलच जागा भेटते की नाही मला ते. हां, आणि जाणं पण आजच गरजेचं आहे, कारण उद्या गेली तर परवा दिवशी सकाळी मी त्या टायमिंगपर्यंत पोहोचू नाही शकणार ज्या टायमिंगला जायचं आहे आम्हाला, त्याच्यामुळे आज निघाले मी. आणि आम्ही सगळेच जाणार होतो, पण यांच्या इलेक्शनमुळे यांना यायला भेटणार नाही. पण ठीक आहे, मी चालले आता आणि वहिनी पण आहेत मुलांना बघायला इथे, त्याच्यामुळे थोडंसं मी फ्री होऊन चालले. तर चला आता बाहेर भेटूया डायरेक्ट. ठीक आहे अरू, जाऊ?
नाही.
तिचं नाही चालू आहे, तिचं नाही चालू आहे भाऊ. मी आज जाऊ का म्हटलं की ती बोलते नको जाऊ. वहिनी जाऊ का मग? नातू आहे, जाऊ का?
लवकर या आपण, लवकर या.
लवकर जाते, ह्यांना तिथंच ठेवून चालले ना, कारण आत्ताच आलेत आणि मला पण जाणं गरजेचं, त्याच्यामुळे म्हटलं मी जाऊन येते पटकन, तुम्ही थांबा 2 दिवस, म्हणून थांबलेत. आणि करमण्याचं जर राहिलं तर भाऊ आलाय, त्याच्यामुळे ह्यांना काय करमणार नाही असं होणार नाही, कारण भाऊ आहे सोबत, त्याच्यामुळे ह्यांचं काही टेन्शन नाही मला, राहतील हे आपलं निवांत आता.
हो, निवांत नाही, लवकर या, करमत नाही तर 5 मिनिटं नसलं
हां, तर चला, बस आहे 5:30ला आणि आता वाजलेले आहेत 4:30. सो 5 वाजता मी इथून निघल. हां, हे बघा, हे टिकल्याची डब्बी मी किती वेळ झालं शोधत होती, भेटत नव्हती आणि दिव्याने टिकल्याची डब्बी शोधून दिली. तर thank you, thank you Divya madam. हां, तर चला आता निघूया आपण सगळे. बघा, बॅग वगैरे सगळी भरून झालेली आहे. ह्याच्यामध्ये कंगवा पण टाकले, कारण मला ह्या कंगव्याशिवाय विंचरायला जमतच नाही दुसऱ्या कंगव्याला, म्हणून मी कंगवा पण ठेवलं आहे. बोल की. चालले मी आता ST स्टँडवर. हे आणि मी, आम्ही दोघेजण. बॅग इथे ठेवली मध्ये, बाईकवर चाललो, मोठी गाडी नाही. आलो कुर्ल्यामध्ये, आलोच सध्या कुर्ला नेहरू नगरला. तिथून एसट्या लागतात ना. आंबे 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 बघितले की तोंडाला पाणी सुटतं. बघितलं, आलो आम्ही कुर्ल्याला. बसच्या तिथे बस स्टँडवर आलो जवळ आता. बापरे. बाय. बाय. घेतली जागा भेटली आहे आणि तन्मय हे बघा. बाय. भेटली आहे सीट आता आणि रिझर्वेशन केलं नव्हतं तरी पण, म्हणजे भीती वाटत होती की भेटेल की नाही, पण ते एक सीट भेटली कसं तरी. निवांत आता जायचं. तन्मय आला होता सोडवायला. <laughs> कसं तरी वाटतं ना त्या मुलांना, म्हणजे अजून तर मुंबईमध्येच आहे, आत्ताच चालू झाली गाडी, आत्ताच निघाले म्हणून आम्ही त्यात. आता मला सकाळी 6 वाजतील कळंबमध्ये पोहोचायला. तिथून पुन्हा हे नांदूरला जायचं आहे सासरवाडीला. उशीर तर होणारच मला आता तिथून जायला. बघू आता. आंबे आणि ह्या गाड्या ना आता पहिल्या गाड्या वेगळ्या होत्या कळंबच्या. आता ह्या गाड्या जेव्हापासून चालू झाल्या ना तेव्हापासून चांगले, म्हणजे जागा वगैरे व्यवस्थित भेटते बसायला वगैरे आणि आरामात माणूस झोपून पण जाऊ शकतो. अशा गाड्या आहेत आता ह्या. स्लीपर, थोडक्यात स्लीपर आहेत ना, मस्त आहेत.
तर तिथे जेवायला गाडी थांबली होती आणि तळेगावच्या तिथे. तर आम्ही जास्त जेवली तर नाही, मी फक्त वडापाव वगैरे खाल्ला आणि वडापाव खाल्ला, पाणी पियाली, एक कप चहा घेतला, चहा पियाली आणि आता बसले बसमध्ये येऊन. तर आता बराच टाईम झाला आहे आणि इथून गाडी हलली की डायरेक्ट आता गावीच. तर आता मी पण झोपणार आहे कारण झोप पण लागले भरपूर आणि सीट भेटले हे खूप मोठं नशीब आणि आता सीटच भेटत नव्हते. झालं असं की पूर्ण रिझर्वेशन होतं गाडी आणि रिक्वेस्ट करून एकतरी सीट भेटले कसे तरी. ते पण यांनीच म्हणजे हेच बोलले की एकतरी सीट, पण ते झालं. ठीक आहे, चला आता हा ब्लॉग जो आहे तो इथेच थांबवते आणि मी पण आता आराम करते आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटते. तर नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.